नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम म्हणजे बंगालच्या उपसागरावरती इकडे आपल्याला कमदाबाद क्षेत्र पाहायला मिळते आणि त्याच्या आसपास ढगांची दाटीसुद्धा वाढलेली दिसत आहे. काही बाष्पयुक्त वारे इकडे उत्तर महाराष्ट्राकडे येत आहेत आणि कोरडे वारेसुद्धा येत आहेत आणि त्यांचा एकत्रित संगम या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये होतोय. त्यामुळे मेघगर्जनेचा पाऊस या भागांमध्ये पाहायला मिळतो आज सकाळ सकाळीच. हे ढग मध्य प्रदेशहून आलेले आहेत. जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये तसेच नंदुरबारच्या काही भागांमध्ये पाऊस सक्रिय आहे. सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये उत्तरेकडे दिसतात, अजून हे दक्षिणेकडे आलेले आहेत आणि त्यासोबत इकडे भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्ग, गोव्याकडे पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र पावसाचे ढग नाहीत. आणि एकूणच सध्या एक दो दोन ते तीन तासात मालेगाव, नांदगाव, कन्नड, वैजापूरच्या आसपासचा भाग असेल, फुलंब्री, खुलताबाद असेल, या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. येवल्याकडे पाऊस होईल. चांदवडच्या काही भागांमध्ये, देवळाच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस होईल. धुळे, सिंदखेडा, शिरपूरच्याही काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. जळगावच्या जवळपास पश्चिमेकडील सर्वच तालुक्यांमध्ये, थोडासा उत्तरेकडील रावेरचा भाग वगळता जळगावच्या सर्वच तालुक्यांमध्ये चांगल्या जोरदार पाऊस सरींची शक्यता आहे. त्यानंतर हे ढग दक्षिणेकडे येत आहेत. त्यासोबतच इकडे भंडाऱ्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाट आणि पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि शेजारचा नागपूरचा त्याला लागून असलेला भाग आणि गोंदियाच्या थोड्या भागांमध्ये हे पावसाचे ढग सध्या सकाळ सकाळी दिसत आहेत. येत्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर सध्या जो पाऊस चालू आहे त्या ठिकाणी पाऊस आहेच. धुळेचा भाग आहे, नंदुरबारचे काय भाग असेल, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव जोरदार पाऊस होण्याची शक्यता. या व्यतिरिक्त दुपारनंतर अहिल्यानगरचे पूर्व भाग, सोलापूरचे काही भाग असतील, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. रत्नागिरी मध्यम ते जोरदार, त्यासोबत रायगड हलका मध्यम, पुणे, सातारा घाट, कोल्हापूरच्या घाटामध्ये सुद्धा मध्यम पाऊस होण्याची शक्यता किंवा एका ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल. त्यात त्यात कोल्हापूरच्या घाटाकडे जोर थोडासा अधिक राहू शकतो. या व्यतिरिक्त नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विखुरल्या स्वरूपात गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. तसेच जो बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, भंडारा, गोंदियाच्या एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट किंवा पाऊस होण्याची शक्यता राहील. मुंबई, ठाण्याच्या आसपास एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता. त्यानंतर पालघरकडे विशेष पावसाचा अंदाज नाही. नाशिकच्या मध्यापासून पश्चिम भागात विशेष काही पावसाची शक्यता नाही. पुणे, सांग सातारा, सांगली, कोल्हापूरचे जे काय राहिलेले मध्यवर्ती भाग आहेत त्या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या मधल्या पट्ट्यामध्ये आता दिसत नाही आहे किंवा अहिल्यानगरच्या पश्चिम पट्ट्यात मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. मान्सूनचा हवामान विभागाचा सुधारित अंदाज आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा.